संघानं आणि तो म्हाळसवडे संघाने प्रथम क्षेत्ररक्षक करण्याचा निर्णय घेतलाय आणि आमंत्रित केलंय त्या चिखलवाडी संघाला सलवडी मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईकला ते अर्थात सुशांत आणि नॉन स्ट्राईकला ते अर्थात सुहास ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. पहिलाच बॉल आपण पाहिल्यात राकेश यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला दिशाहीन चेंडू. Yes, it is wide away from the body. नक्कीच यष्टांना सोडून जाणार हा चेंडू, अतिरिक्त स्वरूपाचा हा चेंडू आपल्याला बाहेर नक्कीच हातात त्याला पाहायला मिळाला आणि त्याला मात्र दंडित केलंय ते पंचांच्या माध्यमातून. पुढचा बॉल त्याला मात्र भिरकावून दिला. पाहिलं तर क्षेत्ररक्षक आहेत तिथे, क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळतात. मात्र दोन धावा नक्कीच पूर्ण केलेल्या आहेत. धावसंख्येत 2 ने भर. एक चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये दोन्ही बॅट मारतात सुशांत आणि सुहास यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. येथे मात्र चेंडूला फक्त येऊ दिला, पंच केला. तिथे क्षेत्ररक्षक स्वतः आहेत, आपल्याला सुरेश पाहायला मिळतात. चेंडूवरती येतील तद्वर मात्र आपण पाहिलं गेलं तर एक धाव इथे पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. एका सिंगल संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती अर्थात बिनबाद 4 आकड्यावरती. प्रथम बॅटिंग करणारा संघ जर 5:15 पर्यंत जर हा सामना संपला तरच फायनल 3 षटकांची खेळवले जाईल, याची सुद्धा आपण नोंद घ्यायची आहे. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत पोहोचलाय. पुन्हा एकदा व्हाईट बॉल. आता मात्र राकेश थोडंसं व्हेरिएशन करण्याच्या नादामध्ये आपण पाहताय अतिरिक्त धावा नक्कीच त्यांच्या माध्यमातून खर्च केल्या जात आहेत. आजच्या दिवसातील पहिला फायनली संघ आपल्याला लाभलाय तो अर्थात अंबर्डे संघ. सकाळच्या त्रास आपण पाहिलं आता चांगला खेळ आहे. इथे मात्र काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आणि हे वेगळं पण नक्कीच सक्सेस होईल का? चेंडू जातोय आणि चांगला एफर्ट इकडे, वा काय एफर्ट घेतले. नक्कीच संघावरती असलेली कमिटमेंट नक्कीच पाहायला मिळाली. खेळाडूचं नाव आमच्यापर्यंत पोहोचलं नाही, मग संकेत एक चांगला क्षेत्ररक्षण पाहावं लागेल. सन्माननीय राजेंद्र आणि अक्षय आपल्याला विनंती असणार आहे, आपण यायचं, आपलं पारितोषिक आहे, प्लीज या. अक्षय वनागडे आणि राजेंद्र प्लीज आपण या. तसेच मॅन ऑफ the match जे बाकी आहे ते अर्थात सूरज, आपण सुद्धा यायचं आहे. येथे मात्र नो लुक शॉट खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र आपण पाहिला गेलं तर बॅट आणि बॉल संपर्क तेवढा आला नाही आणि येथे मात्र पंचांचा इशारा आला. लेग बायच्या स्वरूपात मात्र ही धाव इथे ग्राह्य धरली जाईल.
मित्रांनो, एक मोठी अनाउन्समेंट करणार आहेत का सगळ्यांची आवडती स्पर्धा अर्थात स्वर्गीय रतनबुवा चषक आपण नक्कीच अनुभवत आहे आणि सन्माननीय अनिल पाटील भाई यांच्या माध्यमातून जर यश त्यांना संपादन झालं तर नक्कीच आपला एक शाहूवाडी तालुक्याचा एक बलाढ्य संघ या स्पर्धेमध्ये नक्कीच खेळेल अशी नक्कीच ग्वाही नक्कीच आपल्या सरांच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आले. त्यांच्या परीने पुरेपूर प्रयत्न नक्कीच केले जातील आणि आपल्या शाहूवाडी तालुक्याचा एक संघ स्वर्गीय रतनबुवा चषक या मोठ्या स्पर्धेमध्ये मोठ्या प्लॅटफॉर्मवरती नक्कीच खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. असे दिलदार व्यक्तिमत्व नक्कीच त्यांचा आभार व्यक्त करावं, असं हे व्यक्तिमत्व आपल्याला नक्कीच लाभलंय आणि अशा व्यक्तिमत्वाचं
हा, दोन दोन काढ, तीन तीनच काढ. अजय.
अक्षय वनाडे प्लीज आपण या आणि राजूदा प्लीज आपण सुद्धा यायचंय, आपलं पारितोषिक आहे, या स्कॅनर घेऊन या. आणि मागील सामन्यामध्ये आपण पाहिलं प्रत्येक विकेटसाठी आणि प्रत्येक षटकारासाठी सन्माननीय आदरणीय अनिल पाटील भाईसाहेब यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक होतं आणि त्या पारितोषिकावरती आपण नाव कोरलं, कारण आपण एक षटकार लागवला तर अर्थात अक्षयच्या माध्यमातून आणि अक्षयची विकेट सुद्धा आपण केली.
पाठी आता काय करे? 13 13.
धावसंख्या झाली ते अर्थात 13 धावा आणि थोडं आपण वेळेवरती सुद्धा लक्ष देऊया. 4 मिनिटं नक्कीच पूर्ण होत आले, अजूनही 4 मिनिटांचा अवधी असणार आहे. पॉज केलेलं आहे, पॉज केलेलं आहे. अनिल पाटील आम्ही अलर्ट आहोत, कोणतीही काळजी नसावी आपण. आणि स्वतः अध्यक्ष आमच्या बाजूला बसलेले आहेत, खजिनदार सुद्धा आहेत, कार्याध्यक्ष सुद्धा आहेत, त्यामुळे आपण निश्चिंत राहा. उपसेक्रेटरी सुद्धा इथे बसलेले आहेत.
त्याला कशाला करताय?
जाऊया मैदानाच्या आतमध्ये सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिले घेऊन अर्थात गोलंदाज सुरेश आपल्याला पाहायला मिळतात. पहिलाच बॉल डॉट आणि दुसरा चेंडू वा काय भन्नाट चेंडू हाताळला, एक खोलवर पद्धतीचा परफेक्ट यॉर्कर सुरेश यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो सुरेश यांच्याकडे पाहिलं तर नक्कीच वय जास्त वाटतं, मात्र खेळावरती त्यांचं असलेलं प्रेम हे नक्कीच आपल्याला एक तरुणपणाला नक्कीच लाजवेल असं खेळ त्यांच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच प्रत्येक टुर्नामेंटमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. पुढचा बॉल पुन्हा एकदा पंतांच्या डाव्या बाजूनं पुन्हा एकदा खोदून काढला. वा, काय क्षेत्ररक्षण आहे इथे, मात्र चुकीच्या दिशेला थ्रो केला असं म्हणावं लागेल. आणि इथे मात्र एक धाव पूर्ण. चांगला एफर्ट इथे पाहायला मिळाला, मात्र एक धाव इथे पूर्ण केली. एका धावेने आपण जो संघ धावसंख्या जाऊन पोहोचली 15 या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, मी पुन्हा एकदा अनाऊन्स करतो एक, कारण आपण पाहता एक मोठी स्पर्धा, सगळ्यांच्या एक स्वप्न असतं की त्या स्पर्धेमध्ये आपण खेळावं अशी या स्वर्गीय रतनबुवा चषक आणि या चषकामध्ये आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ अर्थात अनिल पाटील भाई यांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रयत्नातून आपल्याला नक्की त्यांचे प्रयत्न चालू आहेत की आपला एक संघ अर्थात शाहूवाडी तालुक्याचा एक विद्यमान संघ या स्पर्धेमध्ये खेळावा अशी त्यांची इच्छा आहे आणि त्यांचे प्रयत्न नक्कीच चालू आहेत. त्याच्या प्रयत्नांना यश येवं आणि आपली एक मोठा संघ, आपला एक टीम त्या मोठ्या चषकामध्ये, मोठ्या प्लॅटफॉर्मवरती नक्कीच आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. आणि काय घडलं मैदानाच्या आतमध्ये, पंचांकडे पाहिलं गेलंय, मात्र पंचांकडून कोणतीही हालचाल आपल्याला पाहायला मिळाली नाही. दोन धावा तर मात्र पूर्ण केल्यात. या दोन धावेने धावसंख्या जाऊन पोहोचली ते अर्थात 17 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला मित्रांनो, थोडं स्पीडअप करायचं प्लीज. 6 मिनिटं 30 सेकंद होत आलेले आहेत. अनिल पाटील, आपण लक्ष असू द्या. षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. या 2 चेंडूवरती अधिकच अधिक धावा जमा करण्याचा प्रयत्न असेल, मात्र येथे मात्र सुरेश आहे मात्र हवी ठरले. डॉट बॉलची सांगता पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये आणि येथे मात्र पंचांचा बोर्ड आसमानाकडे, विकेटचं पतन. अनिल पाटील मात्र हायपर झालेत. शांत व्हा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत सागर. चला प्लीज थोडंसं फास्ट करा, इन अँड आउट. शेवटच्या अजूनही आपण पाहायला गेलं तर 40 सेकंद बाकी आहेत. येथे मात्र पाहिला ऑन साईडला नक्कीच खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहेत डीपमध्ये. एक धाव तर पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव मात्र येथे पूर्ण होताना पाहायला मिळेल. तिथे जास्त प्रयत्न केला जाईल का? आणि येथे मात्र 2 धावा समांतर मानावे लागेल. ते अर्थात दोन्ही बॅटर. धावसंख्येचा आपण पुन्हा एकदा विचार करूया. धावसंख्या झाली ते अर्थात धावसंख्या ते 19 आणि 20 धावांचं आव्हान असणार आहे आणि त्या आव्हानाचा पाठलाग कसा केला जाईल हे पाहावं लागणार. चला MHASAVADE संघ, अधिकचा वेळ आपण घ्यायचा नाहीये, आपण त्वरित मैदानाच्या बाहेर यायचं आहे. तसेच चिखलवाडी संघाला विनंती असणार आहे, आपण सुद्धा आपण मैदानाच्या आतमध्ये जाऊन आपलं सुंदर आणि स्वच्छ क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. तसेच मित्रांनो आज सकाळी तर आपण पाहायला गेलं तर चला बॉल द्या प्लीज, पंचांना बॉल द्यायचे. आपण पाहिलं 16 संघाने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. मात्र या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य नक्कीच या संध्याकाळ सत्रामध्ये नक्कीच मला जाणवलंय की आपली येऊ घातलेली स्पर्धा अर्थात आपल्या अभिमानाची स्पर्धा शाहूवाडी तालुका ग्रामीण प्रीमियर लीग ही येत्या काही दिवसावरती येऊन ठेपली आहे. मात्र ती येत असताना कुठेतरी प्रत्येक संघ मालकांचा आजच्या या स्पर्धेमध्ये बारकाईने नजर आहे हे नक्कीच आम्हाला पाहायला मिळालं. कारण आपण पाहताय सन्माननीय अनिल पाटील साहेब असतील, तसेच राजू साहेब असतील, यांचं सुद्धा माझ्या सुद्धा एक संघ मालक म्हणून आम्हाला लाभलेत, त्यांचं प्रत्येकाचं. तसेच सन्माननीय किरण शिंदे हे मोठं नाव आहे, कारण एक दिलदार व्यक्तिमत्व आहे, त्यांचं सुद्धा आम्ही नाव आवर्जून घेतो. आणि यांचं प्रत्येकांचं आजच्या या स्पर्धेवरती, कारण सकाळ तर असं मी पाहतोय प्रत्येक खेळाडूंचा खेळ त्याच्या माध्यमातून टिपला जातोय. कारण येणाऱ्या कालावधीमध्ये आपली मोठी स्पर्धा आणि कोणत्या खेळाडूवरती अधिकाधिक बोली लावून तो खेळाडू आपल्या ताफ्यामध्ये कसा करता येईल याचा मात्र प्रयत्न आत्तापासूनच सुरुवात केली जाते. आणि नक्कीच मित्रांनो अशी मोठी स्पर्धा आहे म्हटल्यानंतर जरासा अभ्यास नक्कीच करावा लागतो आणि तो नक्कीच आपल्या संघमालकांच्या माध्यमातून नक्कीच केला जातोय. जाऊ मैदानाच्या आतमध्ये चला. तसेच शाहूवाडी अंडर 23 आणि तसेच शाहूवाडी ओपन या सर्व खेळाडूंच्या माध्यमातून सुद्धा प्रोत्साहन देण्याचं काम आणि तसेच त्यांना त्यांच्याकडे असलेला जे कानमंत्र आहे ते प्रत्येक खेळाडूपर्यंत, प्रत्येक गुणवान खेळाडूपर्यंत पोहोचवण्याचं काम नक्कीच आजच्या दिवसापासूनच नक्कीच केलं जाणार आहे. कारण एक मोठी स्पर्धा येऊन ठेपली आहे आणि त्या स्पर्धेमध्ये मात्र आज आपण पाहिलं ज्या प्रकारे प्रत्येक खेळाडू अर्थात एक युवा खेळाडू आपल्याला आता पाहायला मिळाला, अर्थात प्रथमच शतुर संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळाला आणि त्यामध्ये अजय सारखा खेळाडू असेल, तसेच राखी सारखा खेळाडू असेल, युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम नक्कीच या सर्व खेळाडूंच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच पाहायला मिळतोय. जाऊ मैदानाच्या आतमध्ये, पहिलाच बॉल काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न होता आणि इथे मात्र श्रीलंकेचा एक श्रेष्ठ फलंदाज अर्थात दिलशान याची मात्र आठवण करून देणारा फटका, एक पल्लू स्कूप खेळण्याचा प्रयत्न येथे करण्यात आला, मग थोडासा असफल ठरला, मात्र धावा नक्कीच आल्यात. एक धाव तर नक्कीच पूर्ण, एका धाव्याने मात्र संघाचं श्री गणेश आणि वैयक्तिक खातं खोलत यश आलंय ते अर्थात राकेश याला.
20 धावांचं टार्गेट आहे, ते कसं अचीव केलं ते पाहावं लागेल. अखूट टप्प्याचा चेंडू, त्याला शॉर्ट ऑफ पुल केला, एक धाव तर पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न केला जाईल का? मात्र राकेश यांनी मात्र विरोध केलाय आणि एकच धाव इथे पूर्ण केली गेली आहे. दोघांना मात्र एका धाव समाधान मानावं लागेल. धावसंख्येत पुन्हा एकदा एक ने भर या सिंगलने आपण पाहताय एक संत आणि एक सेन्सिबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. 20 धावांचं लक्ष आहे आणि चिखलवाडी संघाकडे आपण पाहायला गेलं तर गोलंदाजीमध्ये ब्रह्मास्त्र आहेत. त्यांच्याकडे सुद्धा एक सुरेख गोलंदाज आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. पुढचा बॉल आणि येथे मात्र माझा शब्द खरा ठरलाय. येथे मात्र मोठा मासा गळा लागलाय. येथे माघारी फिरतो तो राकेश. दांडी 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 गुल डीजे. राकेश माघारी परतल्या मात्र म्हालसवडे संघाच्या आशा थोड्या कमी झाल्या असतील, कारण मात्र विकेट गमावली आहे की हा सामना गमावलाय याचं चित्र थोड्याच वेळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण राकेश सारखा एक मोठा एक वादळ मैदानाच्या आतमध्ये बाहेर काढण्यात यश आलंय ते गोलंदाज दिनेश यांना. निबाटा मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत, नाव आहे नितीन. आणि ते मात्र बॅक टू बॅक हुकला तो फसला आणि तो जाऊन बसला. विकेट नंबर 2 डाऊन.
मालसोडे यांच्यासाठी 100 वैयक्तिक 100-100 रुपयाचं पारितोषिक जमा झालंय. मालसोडे संघाचा संकेत आणि तसेच गोलंदाजी करणारा संघ अर्थात चिखलवाडी या संघाचा अर्थात गोलंदाज दिनेश यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच मित्रांनो, आपले या शाहूवाडी तालुका अर्थात आपल्या लाडका आणि हक्काचं असोसिएशन अर्थात शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन या असोसिएशनची एक खरंच मी आतापर्यंत खूप साऱ्या स्पर्धा कव्हर केल्या, मात्र या स्पर्धेमध्ये आणि आपल्या असोसिएशनबद्दल जर बोलायचं झालं तर खऱ्या अर्थानं एक आपुलकी आणि त्याचप्रमाणे जर आपण विचार केला तर प्रत्येक युवा खेळाडूंना आणि प्रत्येक खेळाडूंना तळागाळात प्रत्येक खेळाडूला एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम खऱ्या अर्थानं या असोसिएशनच्या माध्यमातून नक्कीच केलं जातोय आणि प्रत्येक आपला खेळाडू कसा पुढे जाईल याच्यावरती मात्र जोर नक्कीच आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून दिला जातो. सर्वप्रथम नक्कीच एकदा आपला शाहूवाडी तालुका ग्रामीण असोसिएशनच्यासाठी एकदा टाळ्यांचा गजर होतोय मित्रांनो. नक्कीच एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून केला जातो. तो मैदानाच्या आतमध्ये येणारे 5 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता असणार आहे. 5 चेंडू आणि 16 धावा, 16 धावा आणि 5 चेंडू, समीकरण मात्र थोडस वेगळं होतं आपल्याला पाहायला मिळते. बॉलिंग मार्कवर, बॉलिंग ट्रॅकवर अर्थात सुशांत स्वतःच्या नावामध्ये शांत आहे, समोरच्याला शांत करणार का की अशांत होणार हे पाहावं लागेल. आणि येथे मात्र स्क्वेअर लेग पंचांच्या माध्यमातून इशारा आलाय, अर्थात नो चेंडू आणि येथे मात्र आत्महत्या. पंच नो कसला आहे? ओके, 3 प्लेयर्स आहे. ओके ओके, thank you. काही नियम असतात आणि त्या नियमांचं पालन करणं गरजेचं असतं आणि पंच म्हटल्यानंतर एक तीक्ष्ण नजर असते आणि त्या नजरेचा वापर आपण पाहिलात तर अचूक नजर आणि त्या नजरेमध्ये ते क्षणक्षेत्र टिपलं आणि योग्य तो निर्णय पंचाने आमच्यापर्यंत पोहोचवला. आणि आपण जर पाहिलं गेलं तर टोटल 2 धावा ना, 2 धावा मात्र इथे पूर्ण केल्यात. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात, अर्थात येणारे 5 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता आहे. अनिल पाटील मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे सन्माननीय खजिनदार मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. चला प्लीज अधिकचा वेळ घेऊ नका, जर आपण अधिकचा वेळ गेला तर मात्र फायनल मॅच होती मात्र सावट येऊ शकतं.
सुरेख चेंडू, वेगवान चेंडू, तेज तर्रार चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. येणारे 4 चेंडू आणि तब्बल 14 धावांची आवश्यकता आहे. कोण जिंकेल, चिखलवाडी की म्हाळसावडे? वेगाचा बादशाह, एक वेगाचा बादशाह, तेज रफ्तारचा राजा म्हणून त्याच्याकडे पाहिलं होतं असं सुशांत. आणि इथे मात्र एक सुरेख चेंडू नक्कीच आपण पाहिला तर शरीरावरती आदळलाय एक लेगबाच्या स्वरूपात, म्हणून ही धाव नक्कीच ग्राह्य धरली जाईल. धावसंख्येत 1 ने 12. आता मात्र समीकरण थोडं चेंज झालंय.
2 13.
2 चेंडू आणि तब्बल 13 धावांची आवश्यकता. येथे मात्र चमत्कार करावा लागेल आणि तो चमत्कार कोण घडवणार की तो घडणार नाही हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण आपण पाहायला गेलं तर एका बाजूला आहे ते अर्थात सुशांत, तर एका बाजूला आहेत अनिल. येथे मात्र आपण पाहायला गेलं तर फक्त एक सिंगल पूर्ण केली जाईल. चला अंबर्डे संघाचा कर्णधार, चला आपण त्वरित यायचंय. राजूदा प्लीज या आपण. तसेच जिंकल्या संघाचा कर्णधार, जो संघ यातून जिंकेल त्यांनी त्वरित यायचंय, कोणी अधिकचा वेळ घ्यायचा नाही आहे, ह्याची सुद्धा आपण नोंद घ्यायची आहे. सन्माननीय कुमार शेळके आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेचं नाणेफेक केलं जाईल. मेगा फायनल येथे मात्र उडवलाय 7 धावांसाठी. जिंकल्या संघाचे अभिनंदन, तसं हरल्या.